रामकृष्ण हरी मंडळींनो, हे बघा, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे घेवड्याची शेंग. घेवड्याची शेंग म्हणजे हिचं दुसरं नाव आहे बोंबल्यावालाची शेंग. हे का पूर्ण निसून स्वच्छ धुवून घेतलेली आहे ही शेंग. त्याला लागणारं साहित्य शेंगदाण्याचा कूट, अगदी आबडधोबडच वाटलेला आहे, जास्त बारीक बी नाही. आणि हे हे मसाले आपले आणि मीठ त्याच्यात संपूर्ण टाकले, हळद, धना पावडर, मटण मसाला, काही घरचा मसाला, अशा पद्धतीने. कारण की याच्या आधी मी तुम्हाला हिरवी घेवड्याची शेंग दाखवली ती बी खूप छान लागते हिरवी घेवड्याची शेंग. आणि ही आता मी मसाल्यात करणार आहे. हो का, कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईत आपण 1.5 एक पळी तेल टाकूया. तेल अगदी चांगलं तापून द्यायचं. अगदी झटपट होणारी अशी रेसिपी ही घेवड्याची शेंग, अगदी सोप्या पद्धतीनेच आहे. तिला काही एवढी सामग्री लागत नाही. मोहरी टाकलेली आहे आणि जिरी बी टाकलेली. हे दोन्ही बी असं आहे ना, <clears throat> एका एक टाकायचं नाही, वेगवेगळं टाकायचं, कारण की छानपैकी असं तडतडतं ते, मस्तपैकी फुलतं, चांगलं फुलून द्यायचं. हे बघा मैत्रिणींनो, माझं जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच मला लाईक आणि एक सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनी बी करा आणि माझे व्हिडिओ बघत जा, शेअर करीत जा. आपण हे बघा त्याच्यात मसाले टाकून घेतलेले आहे, मसाले मीठ हे पूर्ण हलवून घ्यायचं आणि याच्यात घेवड्याची शेंग टाकून द्यायची बघा. आणि कसं आहे, घेवड्याची शेंग ही विकत आणलेली नाही आहे, कारण की आमच्या इथं शेतातच असते, शेतातली तोडायची आणि निसायची. रोजचं एक प्रश्न पडतो की आपण आज काय कालवणाला करायचं, काय भाजीला बनवायचं. मग असं आहे की पटकनी आणायची, आपल्या वावरात असो किंवा दुसऱ्याच्या वावरात असो, तिथून घेऊन यायची आणि पटकनी करायची. हे बघा थोडासा कूट टाकलेला आहे आणि ती अशी <clears throat> याला इतर वेगळं असं काहीच टाकायचं नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीने ही शेंग आहे आणि खूप छान लागते खायला. हिला पूर्ण आपण हलवून घ्यायची बघा, संपूर्ण हलवून झालेली आहे आपली संपूर्ण. आणि मग आपण त्याच्यावर काय करायचं, झाकण ठेवायचे. झाकण ठेवून ती वाफेवर आपल्याला शिजवून घ्यायची बघा. आता आपण बघूया, पाण्याचा एक न थेंब वापरता ती शेंग आपल्याला शिजवून घ्यायची. आणि पाणी न वापरलं की त्याची चव अगदी अप्रतिम लागते. अजूनही थोडी कच्ची आहे. आता परत बघूया आपण शिजली काय आपली शेंग.
खूप छान लागते ही शेंग. हे बघा, मस्त झालेली आहे अगदी. आणि कोणती बी गोष्ट अशी वाफेव तयार करा तुम्ही झाकून ठेवून, खूप छान होती. हे का आपली शेंग आता झालेली आहे बघा. आता ती खाली घेऊया आपण. पूर्ण झालेली आहे. आता मी काढून दाखवते. अगदी एक थेंब पाणी न वापरता ती शेंग केलेली आहे. खूप छान लागते. हो का, पूर्ण काढून घेतलेली आहे मैत्रिणींनो. तुम्हाला कशी वाटली माझी आजची घेवड्याची शेंग? चला मग उद्या भेटूया. बाय.